दिवाळी हा आनंद ऐक्य आणि प्रकाशाचा सण आहे समाजातील प्रत्येक कुटुंबाने हा सण आनंदाने साजरा करावा या उद्देशाने शिवस्वराज्य प्रतिष्ठान आणि अमित अनंतराव शेलार यांच्या वतीने प्रभाग क्रमांक अठरा वानवडी साळुंके विहार येथील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत भव्य दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय या उपक्रमाअंतर्गत अमित शेलार जनसंपर्क कार्यालय वानवाडी येथे सात ते बारा ऑक्टोंबर या कालावधीत दिवाळी किटसाठी टोकन वाटप करण्यात येत आहे सकाळी दहा ते सायंकाळी सहा असे ठेवण्यात आले असून नागरिकांकडून याला प्रतिसाद मिळतोय भव्य दिवाळी सारंजाम किट वितरण कार्यक्रम पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत पार पडणार आहे या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत या किटमध्ये सणासुदीच्या विविध वस्तूंचा समावेश असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दिवाळीचा करता यावा। माकसा उद्देश है। नमस्कार मी अमित आनंदराव शेलार आपण यावर्षी दिवाळी सरंजाम चा कार्यक्रम घेतलेला आहे आपल्याला सर्वांना माहिती की आपण दांड्याचा कार्यक्रम तीन दिवस रद्द करून चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला जो फंड दिला आणि आज आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी सर्व दुखावलेलं आहे ओल्या दुष्काळामुळं आपण ती मदत कमी करून दांड्याचा आपण कार्यक्रम रिलीफ फंडला पैसे पाठवले आपण आपल्या प्रभागातील जे सामान्य कुटुंब आहे आज सगळ्यांचे हालक्याचे दिवस आहेत यासाठी आपण प्रतिष्ठानच्या वतीने व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने आपण दिवाळी सरंजाम किट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि भरघोस प्रतिसाद भेटत आहे जास्तीत जास्त नागरिकांनी या किटचा लाभ घ्यावा व प्रतिष्ठानच्या मार्फत सर्व कार्यकर्ते आहो काम करत आहेत तरी सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा प्रभाग क्रमांक अठरा करिता आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे या किट मध्ये आपण एक किलो साखर रवा तेल मैदा पंथी रांगोळी हे सर्व देत आहेत तरी लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा कार्यक्रमामार्फत समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने लाग आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यासाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे कार्यक्रम तारखेला संपन्न होणार आहे सायंकाळी ते सात वाजेपर्यंत सा, संबंधित स्थळ आपलं वानोडी जनसंपर्क का कार्यालय असणार आहे तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त लाभ घ्यावा सर्वांची दिवाळी गोड व्हावी आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आमित यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला आहे त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत दिवाळीच सामान त्यांनी वाटप करत आहेत बऱ्याच जणांना तर त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत माझं नाव जयसिंग बन सेंटकर शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं जो आता हा जो दिपाळी निमित्त कार्यक्रम राबवलेला आहे त्या दिवाळीला देणारे किट आणि हे शेलारनी जे का कार्यक्रम हा नवीन वानवडीमध्ये नवीनच तयार केलेला आहे तर त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत अमित भाऊनी जो कार्यक्रम केलेला आहे हा आपल्या प्रगा पहिल्यांदाच झालेला आहे त्याच्या आधी कुणीच केलेला नाहीये आणि अमित भाऊला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा माझं नाव शिवाजी बाबुराव नेवसे राहणार वानवडी केदारी नगर हा सेलारांनी पहिल्यांदा उपक्रम केला आहे ते अभिनंदन असाच उपक्रम करत ही इच्छा आहे शिव रामचंद्र राबवला हे आता पण कोणी राबवलं नाही आणि सगळं दुख गरिबासाठी चांगलं मी वानवडी गावातच राहते शेलार हे कार्यक्रम उपक्रम चांगला राबवलाय गरीबांसाठी चांगले आहे